नायलॉन मांजा Nashik शहरात विक्री करण्यास बंदी असताना देखील सर्रासपणे मांजा विकला जातोय. गेल्या आठवड्यात या मांजामुळे एका महिलेला आपला जीव गमवावा लागला. या पार्श्वभूमीवर नायलॉन मांजा विक्री करणारे तसेच वापरकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश जिल्हा प्रशासनाने दिले आहेत. त्याच अनुषंगाने सातपूर पोलिसांनी पाच मांजा विक्रेत्यांवर कार्यवाही करत गुन्हे दाखल करण्यात आले. याबाबत अधिक माहिती सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी दिली.
नुकत्याच Nashikमध्ये एका महिलेचा नायलॉनच्या मांजामुळे मृत्यू झाला होता. त्या पार्श्वभूमीवर मांजा मांजा विक्रीबाबत जे माननीय पोलीस आयुक्त यांनी आदेश जारी केले होते, त्या बदल्यामध्ये आम्ही आनंद छाया बस इथे जे नायलॉन मांजा विक्री करणारे विक्रेते होते त्यांना बोलवून त्यांच्याविरुद्ध भादवी कलम एकशे अठ्ठ्याऐंशी प्रमाणे गुन्हा नोंद केला असून यापुढेही जे कोणी प नायलॉनचा मांजा विकतील त्यांच्याविरुद्ध एकशे अठ्ठ्याऐंशी भादवीप्रमाणे गुन्हे नोंद करण्यात येतील व कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट कमलाकर तिवडे, Nashik.